नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशी चक्रातल्या चौथ्या म्हणजे चंद्रच्या अंमलाखाली येणाऱ्या कर्क राशीच्या सप्टेंबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार अनुभवायला मिळेल हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम काहीशा छोट्या मोठ्या फरकाने निश्चितपणे अनुभवायला मिळतात. त्यामुळेच आपण करू शकता या महिन्याचं सुंदर असं नियोजन आणि लक्ष ठेवू शकता. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्य राशीफळाप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे साधे सोपे परंतु तितकेच प्रभावी आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या सप्टेंबर महिन्याचा जर आपण विचार केला तर या सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या पंचम पाचव्या या शुभ स्थानाचा जो ग्रह आहे मंगळ, हा मंगळ ग्रह महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात 13 सप्टेंबर पर्यंत पराक्रम स्थानातून आणि त्यानंतर सुखस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. याचा लाभ म्हणजे जमीन जुमला, घर, वाहन यामध्ये गुंतवणूक करणं किंवा खरेदी करणं यासाठी शुभ परिणाम देणारा राहील. तसेच ज्यांची जुनी कामं जी घर, बांधकाम, जमीन जुमला, वाहन या संदर्भात अडून राहिलेले आहेत, रखडलेले आहेत, त्या संदर्भातले काही नवीन डेव्हलपमेंट्स या काळात दिसून येतील. अर्थात आपण काही पुढाकार करून त्यावर लक्ष घातलं, कामाला मेहनतीला चालना दिली तर. शुक्र, बुध, रवी या ग्रहांचे या महिन्यातले गोचर भ्रमण आर्थिक विषयातील महत्त्वाच्या कामांचा, कार्याचा उरक वाढवायला मदत करते. उत्पन्नाच्या नवनवीन उलाढालींना यश मिळवून देणारा हा योग असल्यामुळे काही नवीन उत्पन्नाच्या मार्गाकडे आपल्याला वळायचं असल्यास अवश्य वळू शकता. अर्थात योग्य अभ्यास, जाणकार व्यक्तींचा सल्ला घ्यायला विसरू नका. ज्यांना नव्याने इम्पोर्ट एक्सपोर्ट किंवा कला कौशल्य क्षेत्रामध्ये कार्याची सुरुवात करायची आहे किंवा या क्षेत्रातील नवीन शिक्षण घ्यायचं आहे, स्वतःचं नॉलेज अपडेट करायचं आहे, त्यांच्यासाठी हा महिना उत्तम परिणाम देणारा असणार आहे. भावंड, नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यासोबत आनंदाचे क्षण अनुभवायला मिळणारा हा महिना. तर ज्यांना यांच्यासोबत मिळून एखाद्या कार्याची सुरुवात करायची असेल त्यांनी अवश्य आपल्या कार्याचा आरंभ करायला, त्या दृष्टीने चर्चा करायला हरकत नाही. महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यातील शुक्र ग्रहाचं आपल्याच राशीतून होणारं गोचर भ्रमण कर्क राशीतून अडकलेले आर्थिक व्यवहार पूर्ण करायला मदत करेल. तर जुनी उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी जर आपण छानपैकी नियोजनपूर्ण प्रयत्न करताय तर ते वाया जाणार नाही. मात्र दुसरा पंधरवडा आपले आर्थिक खर्च जे आहेत ते थोडे वाढीव राहतील. अर्थात हे खर्च धार्मिक कार्य, घरासाठी, कुटुंबासाठी केलेली खरेदी किंवा गुंतवणूक यामध्ये होतील. हे सगळं खरं असलं तरी कुटुंबात अचानकपणे घात पात, अपघात, मेडिकल एमर्जन्सी यामुळे थोडी चिंता वाढवणारा हा महिना राहील. तेव्हा शक्य तिथे अवश्य काळजी घ्या आपल्या कुटुंबाची. या महिन्यात वाहनांच्या डागडुगीचा खर्च सुद्धा आपलं डोकेदुखी कारण नसताना वाढेल. कुटुंबाच्या व स्वतःच्या आरोग्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. विशेष करून ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी अवश्य आपल्या डॉक्टरांचा सल्ला या काळात घ्यायचा आहे आणि पथ्य पाणी आवर्जून सांभाळायचं आहे. प्रेमसंबंध, नवीन नातेसंबंध, व्यावहारिक संबंध, विवाहाची चर्चा यासाठी हा महिना शुभ राहील. मात्र गर्भवती महिलांनी जरा अधिकची काळजी घ्या, विशेष करून दुसऱ्या पंधरवड्यात. व्यावसायिक आणि नोकरदार मंडळींना हा महिना लाभाचा राहील. विशेष करून ज्यांचा व्यावसायिक संबंध हा दागदागिने, महागड्या वस्तू, कपडे लत्ते, महागडे कपडे, फर्निचर, इलेक्ट्रिक वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, जमीन जुमला, मशिनरी, वाहन यांच्याशी आहे, त्यांच्यासाठी हा महिना विविध मार्गाने लाभ वाढवणारा, कार्याची वृद्धी करणारा राहील. विद्यार्थ्यांसाठी पहिला पंधरवडा शुभ आहे. विशेष करून जे विद्यार्थी कला आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सहभागी आहेत त्यांच्यासाठी हा महिना काही नवीन संधी मिळवून देणारा अवश्य राहील. कला आणि क्रीडा क्षेत्रात चांगलं यश मिळेल. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचे अशा रीतीने सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आम्ही तुम्हाला माहिती पाठवतो. ती छानपैकी वाचा, समजून घ्या आणि नंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता, तेही आपल्या स्वतःच्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकी जर आपण विचार केला तर ह्या महिन्यात IT, banking, logistic, power, engineering, electronic, electricity, infra, oil, steel हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला उत्तम राहतील. मात्र योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी लाभ मिळवून देणारा हा महिना आहे. दुसऱ्या पंधरवड्यात मात्र थोडं सावध राहून ट्रेडिंग करा आणि सोन्यात जर गुंतवणूक करायची आहे तर ती अवश्य करू शकता. मंडळी, ही होती या सप्टेंबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम.
मासिक राशी भविष्य आता जाणून घेऊया थोडक्यात, परंतु अत्यंत महत्त्वाचं दैनंदिन दैनिक राशीफळ, ज्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस जरा अजून काटेकोरपणे समजायला सोपे जातील. चला तर मग सुरुवात करूया. पहिलाच दिवस 1 सप्टेंबर. विद्यार्थ्यांना विशेष अनुकूल दिवस. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीसाठीचे इंटरव्ह्यू यासाठी नोकरदार मंडळींना शुभ दिवस. नवीन गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग यासाठी अवश्य विचार करू शकता. तसेच ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा दिवस शुभ आहे. पुढचे 2 दिवस म्हणजे 2-3 सप्टेंबर आरोग्य आणि विरोधक या दोघांवरही लक्ष ठेवायचं आहे. धावपळ, दगदग जेवढं जमेल तेवढं कमी करा, नाहीतर त्रास वाढतील. 4-5 सप्टेंबर ह्याच्या पुढचे 2 दिवस व्यावसायिक निर्णय घेणं, विवाहाची बोलणी करणं उत्तम दिवस. कोर्ट कचेरीच्या कामासाठी अवश्य आपल्या वकिलांकडून माहिती घेणं, चर्चा विमर्श करणं करू शकता. करत असलेल्या कार्याचा आढावा या काळात अवश्य घ्या. नवीन गुंतवणूक करणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. 6, 7, 8 सप्टेंबर हे 3 दिवस मात्र थोडेसे आरोग्याच्या बाबतीमध्ये जास्त नाजूक असणार आहेत. गुंतवणूक, देवाणघेवाण, महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी यासाठी थोडी प्रतिकूल दिवस असल्यामुळे खरेदी टाळलेली उत्तम राहील. 9 ते 14 सप्टेंबर हे 6 दिवस मात्र मांगलिक आणि धार्मिक कार्यासाठी शुभ. नवीन कार्याच्या शुभारंभासाठी शुभ. धार्मिक स्थळांना भेटी देण्याचे योग या काळात उत्तम राहतील. महत्त्वाच्या गाठीभेटी, चर्चा, माहिती घेणं, आदानप्रदान करणं यासाठी हे दिवस फार सुंदर आहेत. जुने मित्र, नातेवाईक यांचा सहवास, गाठीभेटी आपला आनंद अजून वाढवतील. प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी हे दिवस उत्तम असल्यामुळे अवश्य विचार करू शकता. तर नोकरीत असलेल्या मंडळींसाठी हे दिवस शुभ राहतील. 15-16 सप्टेंबर आरोग्य आणि पैशाचे खर्च यावर जरा लक्ष द्या. स्वतःच्या आरोग्याबरोबरच कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर सुद्धा थोडं लक्ष दिलेलं उत्तम राहील. या काळामध्ये चोरी, काही महत्त्वाच्या गोष्टी गहाळ होणं, हरवणं यासारखे अनुभव येतील तेव्हा सावधानता ठेवा. 17 ते 23 सप्टेंबर हे 7 दिवस मात्र आनंद आणि उत्साह वाढवणारे उत्तम दिवस. महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक करायचे असतील या दिवसांचा वापर करू शकता. कुटुंबाच्या हितासाठी आर्थिक निर्णय, कुटुंबाशी सदस्यांशी संवाद साधण्यासाठी हे दिवस अनुकूल आहेत. 24, 25, 26 सप्टेंबर काही छोट्या मोठ्या गोष्टींसाठी अर्थातच घरातल्या वातावरणातून थोडी चिंता वाढवणारे दिवस राहतील. मात्र घरासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करायची असतील तर हे दिवस अनुकूल आहेत. 27-28 सप्टेंबर कुटुंब, घर, विद्याभ्यास, कला, क्रीडा, गुंतवणूक, नोकरीचे इंटरव्ह्यू अशा सगळ्या महत्त्वाच्या कामासाठी निर्णय घेण्यासाठी हे दिवस शुभ असतील. मात्र महिन्याचे शेवटचे 2 दिवस 29-30 सप्टेंबर सांभाळायचे आहेत. आरोग्य, गुंतवणूक, महत्त्वाचे व्यवहार.
मंडळी, हे होती या महिन्यातले 30 दिवस आणि या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचे आहे महालक्ष्मीची उपासना. यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ अवश्य सुरू ठेवा. मंडळी, ही होती कर्क राशीची सप्टेंबर महिन्यातली मासिक व दैनंदिन राशीफळाची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक सुद्धा करा आवडला असेल तर. मंडळी, आपल्याला सुद्धा ज्योतिष कट्टाच्या वतीने प्रकाशित केलेले विविध स्तोत्र आणि मंत्र असं सुंदर पुस्तक ते म्हणजे चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये 331 फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला हा ग्रंथ 151 रुपये, तर अष्टोत्तर शतनामावली 24 देवदेवतांचे 108 नावांचं संकलित केलेलं हे पुस्तक हे सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, बरीचशी अशी यंत्र हे आम्ही नेहमीच अभिमंत्रित सिद्ध करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आपल्याला सुद्धा यापैकी कुठलं यंत्र हवं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी त्या संदर्भातली माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र सुद्धा आपल्याला मागवायचं असेल, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या आणि ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा कर्क राशीसाठी सप्टेंबर महिना आनंदाचा, सुखसंपन्नतेचा आणि गणेशाच्या आशीर्वादाचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभय असावा. धन्यवाद.